S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
वंजारी महासंघाच्या उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे आपल्या समाजकार्याचा ठसा आता महाराष्ट्रभरात उमटवण्याचा जणू चंगच बांधला असून नुकतेच त्यांनी पालघर जिल्ह्यातील भोईसर येथील समाज बांधवांची भेट घेत वंजारी महासंघाची कार्यकारिणी जाहीर करत समाज एकत्रीकरणाचे पवित्र कार्य सुरूच ठेवले आहे. यावेळी त्यांच्या समवेत महाराष्ट्र राज्य पदाधिकारी उपस्थित होते. आपण ज्या समाजात जन्म घेतला त्या समाजासाठी आपण काही देणे लागतो, या हेतूने वंजारी महासंघाचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे यांनी महाराष्ट्रभरातील वंजारी समाज बांधवांना एकत्रित करण्याचा जणू चंगच बांधला असून त्याच उद्देशाने महाराष्ट्रभर स्वखर्चाने दौरा करीत विविध ठिकाणच्या बांधवांना वंजारी महासंघाच्या छताखाली आणण्यात येत आहे. नुकतेच त्यांनी पालघर जिल्ह्याचा दौरा केला असून या जिल्ह्यात त्यांचे जंगी असे स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांनी पालघर जिल्हाध्यक्ष रजनीकांत संखे यांच्या उपस्थितीत जिल्हा उपाध्यक्ष म्हणून प्रमोद संखे, जिल्हा सरचिटणीस सुरेश पाटील, जिल्हा युवा अध्यक्ष सुमित संखे, महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्षपदी रुपाली संखे, पालघर तालुका अध्यक्ष नापेश संखे, वसई तालुका अध्यक्षपदी कल्पेश संखे, पालघर तालुका युवा अध्यक्षपदी विवेक वडे, पालघर जिल्हा सचिव प्रणीत संखे, पालघर तालुका उपाध्यक्ष अभय संखे, पालघर तालुका संघटक अमित संखे, पालघर तालुका महिला अध्यक्ष राखी पिंपळे आदींची निवड जाहीर करण्यात येऊन सर्वांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
मी आभार व्यक्त करतो गरुड साहेब, केदार साहेब आणि कांगणे साहेबांचं की त्यांनी मला तालुका अध्यक्षपदाची निवड केली आणि वंजारी महासंघाचं कार्य करण्याची जी उभारी दिलेली आहे त्याकरता मी त्यांचा धन्यवाद करतो आणि मी आश्वास करतो की मी समाजाकरता एकनिष्ठाने काम करेन.
महासंघ महाराष्ट्र संपर्क प्रमुख खंडेश्वर मुंडे साहेब, छबू मधुकर कांगणे साहेब व गणेश खाडे साहेब व केदार साहेब यांनी आज पालघर जिल्ह्यामध्ये खूप पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती केल्या आणि यासाठी वंजारी समाज हा खरोखरच खूप प्रसन्न झाला आहे आणि या पुढील वाटचालीसाठी सगळेजण एकत्र राहून वंजारी समाजासाठी काम करतील, एवढंच बोलून मी संपतो. जय.
मी सुमित प्रमोद संखे. मला जिल्हा युवा अध्यक्षपदी निवड केल्याबद्दल कांगणे साहेब, खाडेसाहेब आणि केदारसाहेब तुमचे धन्यवाद व्यक्त करतो आणि मी समाजासाठी कार्य करेल.
मला पालघर जिल्हा उपाध्यक्ष उपाध्यक्षपदी नियुक्ती दिली, म्हणजे सर्वांचे आभार. मला फक्त एवढंच माहीत होतं की वंजारी समाज हा फक्त पालघरमध्येच आहे, पण आता माहीत पडलं की पूर्ण महाराष्ट्रात वंजारी समाज आहे. तर आम्ही पुढे रजनीकांत भाऊंच्या बरोबर जे कामं आहे ते आम्ही करू.
मी रुपाली आशिष संखे. आज आपल्याकडे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष कांगणे साहेब, गरुड साहेब आणि केदार साहेब आलेले आहेत. त्यांनी आमची एक आम्हाला तरुण पिढीला आज नियुक्ती केली त्यांनी. तर आम्हाला असं वाटते की आज आमचा समाज नाही तर आपलाच खूप मोठा समाज आहे, त्याच्यासाठी आम्हाला काहीतरी काम करून दाखवायचं आहे आणि त्यांनी आम्हाला प्रोत्साहन करावं ही मी त्यांच्याकडे विनंती करते.
प्रमोद वासुदेव संखे. आज श्रीयुत कांगणे साहेब, गरुड साहेब आणि केदार साहेब यांनी पालघर तालुक्यात उपस्थिती देऊन सर्व पदाधिकाऱ्यांची निवड केलेली आहे. त्यात मला जिल्हा उपाध्यक्ष म्हणून नेमणूक झालेली आहे.
ओके. मी सर्वप्रथम आमच्या वंजारी महासंघाचे जे पदाधिकारी आहेत त्यांचे आभार मानतो. श्री कांगणे साहेब, खाडे साहेब आणि केदार साहेब ज्यांनी मला तालुका उपाध्यक्षपदी निवड केलेली आहे, त्यांची ही निवड मी सार्थ नक्कीच करेल.
बळवंत पाटील. आज ह्या सभेत मला वंजारी समाज महासंघ महाराष्ट्र राज्य आणि पालघर जिल्ह्यासाठी सरचिटणीस या पदाची जबाबदारी दिलेली आहे. तर ह्या पदाला मी मान देऊन हे स्वीकारलेले आहे आणि जोमाने काम करीन. माननीय कांगणे साहेब, केदार साहेब आणि गरुड साहेब यांचे मी आभार व्यक्त करतो. तसेच रजनीकांत संखे हे फार माझे जुने मित्र आहेत, परंतु मध्येच गॅप पडलेला, आता तो आम्ही भरून काढू.
नमस्कार, रजनीकांत अनंत संखे, मुक्काम देदाळे, आता सध्या वास्तव्य मुंबईला भाईंदर येथे. पालघर जिल्हा अध्यक्ष मागील जानेवारीला माझी नियुक्ती करण्यात आली. संस्थापक माननीय श्री गणेश खाडे सर त्यांनी उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी आमचे मित्र छबू कांगणे सर यांना दिली. छबू कांगणेच्या सोबत केदारे साहेब, गरुड साहेब आणि त्यांच्या मार्गदर्शन त्यांच्या मार्गदर्शनाखाली मला जी जबाबदारी देण्यात आली त्यानुसार मी आज नापेश संखे पालघर जिल्हा अध्यक्ष, सुरेश पाटील जिल्हा सरचिटणीस, प्रमोद संखे जिल्हा उपाध्यक्ष, सुमित संखे जिल्हा युवा अध्यक्ष, विवेक पाटील वडे तालुका अध्यक्ष तालुका उपाध्यक्ष आणि आमचे मित्र सुमित पालघर तालुका संघटक आणि नापेश संखे
वडे.
जिल्हा तालुका पालघर तालुका अध्यक्ष आणि अभय संखे पालघर तालुका उपाध्यक्षपदी माझ्या शिलेदारांची आज निवड करण्यात आली आहे. खास छबू सर भोईसर आमच्या घरी येऊन ह्या लोकांची जी आज नियुक्ती केलेली आहे, श्रीयुत प्रमोद सरांच्या घरी बसून आमची ही पूर्वनियोजित मीटिंग होती. आठ तारखेला आम्ही मीटिंग ठेवलेलीच होती आणि हे आम्हाला करायचंच होतं. पण आज आम्ही ह्याच्या अगोदर पदं डिक्लेअर केले होते. आज त्यांच्या हस्ते पदं देण्यासाठी खास पदाधिकारी आमचे नाशिकवरून आले. आम्ही त्यांचं स्वागत करतो.
गोपीनाथ मुंडे साहेब आणि भगवान बाबा यांच्या आशीर्वादाने आज या पालघर जिल्ह्यामध्ये जिल्हाध्यक्ष रजनीकांत संखे साहेब आणि आमचे केदार साहेब, सन्माननीय केदार साहेब, जिल्हा उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष आणि गरुड साहेब उत्तर महाराष्ट्र सरचिटणीस आणि रुपालीताई जिल्हा अध्यक्ष महिला आघाडी, आज या जिल्ह्यात आम्ही आलो आहेत. सरांचे फोन आम्हाला रोज यायचे. त्याने आठ दिवसात संपूर्ण जिल्ह्याची कार्यकारिणी केली आणि आम्हाला बोलले का तुम्ही आमच्या इकडे या, एक मिटिंग ठेवतो आणि कार्यकारिणी आपल्याला जाहीर करायची आहेत. त्यानुसार आम्ही आज इथं आलो आहेत. आम्ही सर्व कार्यकारिणी जाहीर केली. पण इथं आल्यावर आम्हाला एवढा आनंद झाला का आमच्या समाजाचा समाज इथं पन्नास हजार समाज आहेत आमचावाला. आणि जिल्हाध्यक्ष आणि सर्व टीमने आता आम्हाला सर्वांना सांगितलं का सर्व सर्व समाज आम्ही एकत्र करू आणि एक नंबर आपल्या समाजाचं इथं काम झालं पाहिजे. कोणाच्या अडचण असेल काही असेल आणि ते पण आम्ही सोडू सोडू आणि काही अडचण असेल तर तुम्हाला पण फोन करू. पण ठीक आहे, आम्ही आहेच आहे. पालघर जिल्हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपला वंजारी महासंघाचे सर्व कार्यकर्ते आहेत आणि सर्व संघटना मजबूत आहेत. आणि आता सरांना बोललो का तुम्ही संपूर्ण समाज एकत्र करा, ते म्हणा तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही सर्व समाज एकत्र करू आणि परत तुम्हाला बोलू, त्यावेळेस तुम्हाला कळेल काय काय नाही. आणि सर्वांचे मी हार्दिक अभिनंदन करतो.